एक एक झाड माझ्या आयुष्यात माणसासारखं येतं. वर्षानुवर्ष मी त्यांचं निरीक्षण करतो, त्यासंबंधी वाचतो, अनेक ऋतूंत आणि प्रहरात त्यांचं अवलोकन करतो. तेव्हा कुठं ते झाड मला भावतं, ते माझ्या मनचक्षूंपुढं उभं ठाकतं, मला ते पालवितं. त्यानंतर मी त्याच्याविषयी लिहू लागतो. महारुखाचं झाड कोणी आवडीनं आपल्या बागेत, उद्यानात लावित नाही. एक तर ही झाडं रस्त्यांच्या कडेला उभी असतात किंवा माळरानावर एकटी दुकटी दिसतात. एखाद्या भिक्षुकानं हातात भिक्षापात्र धरल्यावर जसा बोटाचा आकार होतो तशी त्याच्या फांद्यांची रचना एकावर एक अशी असते. दोन अडीचशे फुटांपर्यंत हे झाड सहज वाढतं. वाढ देखील जलद होत असते. जुन्या फांद्या गळून पडतात, त्यांचे व्रण मात्र बुंध्यांवर स्पष्ट दिसतात. हे व्रण मोजले तर त्याचं अंदाजे वय सांगता येतं. हे झाड उंच वाढत असल्यामुळं पार आकाशात जाऊन डोकावतं. म्हणून तर इंग्रजीत त्याला tree of heaven म्हणजे स्वर्गातील वृक्ष म्हणतात.